विषय चालू करायच्या आधी मी तुम्हाला एक घटना सांगतो. त्या घटनेच्या आधारावर मी हे आज तुम्हाला टीचिंग देतोय, कारण हे आपल्या जीवनामध्ये, सगळ्या लोकांच्या जीवनामध्ये लागू असेल. एका मित्राने मला बोलवलं, त्याचा व्यवसाय टाकलाय त्यांनी, तर प्रार्थना करायला मला बोलवलं. तो मैं वहां गया, प्रार्थना किया और मैं घर में आया. मैं दूसरा दिन फोन करके पूछा उसको, तुम्हारा बिजनेस कैसा हुआ? वो बोला, जो बिजनेस हो रहा था उससे कम हो गया. आता मी काय समजायचं? माझी प्रार्थना प्रभूनी ऐकली ना ऐकली का ऐकली? तुम्ही विचार करा, प्रार्थना ऐकली असेल पण आशीर्वाद दिला नसेल, बरोबर आहे ना? पण तेवढ्या मी प्रार्थनात बसलेलो, उस समय प्रार्थना में बैठा था, जब मैं फोन किया उसको तो मुझे एक शब्द आया, ब्लड, खून. हालेलुया. मैं तुरंत उठा के जिसने मुझे भेजा था उसको मैं फोन करके बोला, इस आदमी ने मर्डर किया है. हालेलुया. ये आदमी ने मर्डर किया है ना, इसके लिए मैं कितना भी प्रार्थना करूं, इसका व्यवसाय, इसका जो काम कर रहा है उसमें बढ़ोतरी नहीं आएगी. हालेलुया. मी त्याला सांगितलं, मी किती प्रार्थना केली तर होणार नाही. हालेलुया. कारण परमेश्वराचं वचन कुठेतरी या व्यक्तीने तोडलाय. हालेलुया. माहित असू दे किंवा नसू दे, दंड भेटणारच आहे. उसके बारे में फिर पता लगा तो उस व्यक्ति ने खून किया है, वो जामीन पर अभी है, उसका कोर्ट में केस चालू है. मुझे प्रभु ने कहा, तू कितना भी प्रार्थना करेगा ना आदमी के लिए, तू किती या माणसासाठी प्रार्थना केली तरी मी तुझी प्रार्थना ऐकणार नाही. हालेलुया. कारण ज्या माणसाचं रक्त पाडलंय ते रक्त माझ्याकडे ओरडत आहे. मला पण असं वाटलं की आपल्या जीवनामध्ये असं कुठली तरी घटना आयुष्यामध्ये आपल्याद्वारे घडली असेल, या आपल्या आई वडिलांच्या द्वारे घडली असेल, या त्यांच्या वरच्यांचं कुठेतरी असे घटना जीवनामध्ये घडली असेल. हालेलुया. सो बायबल काय सांगतं? एक्सोडस चॅप्टर सेकंड पुस्तक निर्गमन 20:13 मध्ये काय म्हणतं बघ. नियम है परमेश्वर का, परमेश्वराचा नियम है, खून करू नको, खून मत करना. इसके पहले मैं एक भाई के पास गया था, उसने भी चाइनीज का धंधा डाला था. वहां मैं प्रे करता था, उसका 300 का धंधा होता था. मैं जिस दिन प्रे करता था 8,000 10,000 होता था. ओके, उसका धंधा 8-10 हजार होता था. दो तीन बार प्रे करने गया तो उसका 15,000 तक धंधा एवरी मंथ एवरी डे होने को चालू किया था उसने. मी जेव्हा प्रेयर केली तिकडे एका व्यक्तीला, मी प्रभूला विचारलं की तू पार्सलिटी कशाला केलीस? मैं प्रभु को पूछा, तू पार्सलिटी क्यों कर रहा है? उसको प्रार्थना किया तो 15,000 बिजनेस, इसका 300 से घाटा में गया है. तो प्रभु ने मुझे बताया, तेव्हा परमेश्वरने मला ही गोष्ट दाखवली. महावचन आहे काय? खून करू.
हालेलुया. आप किसी को मारोगे नहीं, किसी का भी खून आप करोगे तो उसका दंड है. जो पण तुम्ही जर कोणाचा रक्त आपल्या पिढ्यांमध्ये पण तुम्हाला सांगतो पिढ्यांचा श्राप कसा येतोय, त्याच्यामध्ये पिढ्यांचा श्राप पण आहे, तुम्हाला दाखवतो आज बायबल मधलं. हालेलुया. तुम्ही म्हणणार मी तर खून नाही केलं, तुझ्या बापाने केलं, तुझ्या आजोबांनी केलं, तुझ्या पंजोबांनी केलं. कारण पूर्वी जमिनीसाठी भांडणं गावात होत होते, कोयता काढून मारत होते एकमेकांना. कारण ते सगळं दृष्टांत परमेश्वरने माझ्या समोर गावांचं घेऊन आलं. जब जमीन में झगडा होता है, तलवारी बिलवारी घेऊन, कोयता विता घेऊन एकामेकांची मान कापतात, माहिती आहे ना तुम्हाला. दुश्मनी पिढ्यांना पिढ्या चालू असते, अपना दुश्मनी बहुत चलते रहता है. हालेलुया. तो परमेश्वर का वचन कहता है आप किसी का खून नहीं करोगे. हालेलुया. दो तरीके से खून किया जाता है, एक शस्त्र लेके मारा जाता है, दूसरा शब्द के द्वारा मारा जाता है. वो आत्मिक है, वो कभी कभी मैं बात करूंगा. अभी मैं शारीरिक खून के बारे में बात कर रहा हूं. परमेश्वर ने इसीलिए कहा कि आप कोई मनुष्य का खून नहीं करोगे. कुठल्या मनुष्याचा तुम्ही खून यासाठी करू नका, कारण मनुष्य परमेश्वराच्या स्वरूपात बनवला गेलेला आहे. हालेलुया. मनुष्य जो है उसे परमेश्वर के प्रतिरूप बनाया है, इसीलिए परमेश्वर ने कहा कोई मनुष्य के आप हत्या नहीं करोगे. म्हणून परमेश्वर ने सांगितलं कुठल्या मनुष्याची हत्या करू नका. हालेलुया. आप जब मनुष्य के कोई भी हत्या करते तो बाइबल से मैंने 3 श्राप निकाले. हालेलुया. बाइबल से ढूंढ के मैं 3 श्राप, मुझे परमेश्वर 2 दिन से बात कर रहा है इस चीज के ऊपर. हालेलुया. बाइबल में सबसे पहला मर्डर किधर हो गया, किसने किया? केन ने. हालेलुया. केन एक व्यक्ति था जो आदम, जो पहला हमारे माँ बाप थे, जो पहिला आपले आई वडील होते, त्याचा लेकर आहे केन. त्यांनी काय केलं, आपल्या भावाचं, जो लहान भाव होता त्याचं काय केलं, खून केलं. पहिला खून बाइबल में केन ने किया. हालेलुया. केन ने खून किया, इसका श्राप भी अपने पर है. मैं बताता हूं आपको. केननी पण रक्त मर्डर केला आहे, पण त्याचा श्राप पण आपल्यावरती आहे. उत्पत्ती अध्याय 4:8 से 10 पढ़ते हैं. आपण तिकडे वाचूया की केननी आबेलची हत्या केली. तेव्हा केन आबेलची हत्या करतो, परमेश्वर काय बोलतो आहे की त्याचा रक्त काय करताय, ओरडत आहे. तो रक्त ओरडतो परमेश्वरकडे. जेव्हा एका मनुष्याचं रक्त पडतं ना जमिनीवरती, ते रक्त परमेश्वरकडे ओरडतं. काय ओरडतं माहितीये का? परमेश्वर माझ्या रक्ताचा न्याय कर. आणि तो परमेश्वर जो स्वर्गात बसला आहे तो न्याय करणारा परमेश्वर आहे, तो न्याय करणार. हालेलुया. आता एक जर रक्त मनुष्याचं पाडलं पृथ्वीवरती, कुठल्याही आपण आपल्या आई वडिलांनी या आपल्या हो शकतात पिढ्याचे कोण गुंडे पण असतील, त्यांनी जरी सुद्धा पाडला असेल तर त्याच्या मागे एक श्राप येतो. परमेश्वराने केनला श्राप दिला. हालेलुया. परमेश्वराने त्या केनला श्राप दिला. बघूया ते 11 आणि 12 मध्ये काय श्राप दिला बघूया. त्या भूमीने तोंड उघडले आहे, म्हणजे जे भूमी आहे जिथे त्यांनी तोंड उघडलं त्या जमिनीचा तुला श्राप आहे. म्हणजे ती जमीन तुला श्राप देईल, ती जमीन तुझ्यासाठी श्रापित झाली. त्या जमिनीवरती तू किती श्रम केले तर तुला त्याचा काय म्हणतात फल होणार नाही, सपोर्ट करणार नाही तुला, तुझी मेहनत तुला सपोर्ट करणार नाही. Wake up bound. Hallelujah. म्हणजे एक नगरातून दुसऱ्या नगरात तू फिरत राहशील, तुला कुठेही पाय ठेवला स्थिर मी ठेवणार नाही. हालेलुया. हे श्राप परमेश्वराने केनला दिले. जो मनुष्य हत्या करतो त्याच्या जीवनावरती हा श्राप असणार. मेहनत करतो आपण, मी आता तुम्हाला सांगितलं तोही मेहनत करतोय. हालेलुया. तोही मेहनत करतोय, पण ती जमीन जे मेहनत करतोय ते त्याला आशीर्वाद देत नाही आहे. कारण परमेश्वरने काय केलंय, त्याच्या मेहनतीला श्रापित केला. त्याने कितीही मेहनत केली तरी ते सफल होणार नाही, कारण तो रक्त परमेश्वरकडे न्यायासाठी रडतो आहे. हालेलुया. आपल्या जीवनामध्ये आपण मेहनत करतोय, बघा आपल्याला फलदाय भेटतंय का, फल भेटतंय का आपल्याला? आपण श्रम करतो पण तसा श्रमाचा फळ भेटतोय का आपल्याला? आपल्या जीवनामध्ये हा प्रश्नचिन्ह करा, तेव्हा कळेल की हा जो श्राप आपल्या जीवनामध्ये नक्की असेल. हालेलुया. तर एखादा मनुष्याने जर म्हणजे खून केलाय, कोणाला मारून टाकलं, तर खरोखर हा श्राप तर येतो आहे, परंतु पिढ्यांचा पण येतो. हालेलुया. इकडे एक स्पष्ट तुम्हाला काही गोष्टी सांगतो. दाऊद राजा जो होता त्याचा एक कमांडर होता, माहितीये काय नाव होतं त्याचं? जोब, JOAB, माहितीये ना? हा काय करतो, दोन लोकांचे हत्या करतो. तो कमांडर आहे, लढाईमध्ये हत्या करू शकतो, म्हणजे मारू शकतो एकमेकांना, पण त्याच्या व्यतिरिक्त कोणाचा खून करू शकत नाही. हालेलुया. एक राजा 2 मध्ये 2:32 आणि 33. हा काय करतो माहितीये का, त्या दोन लोकांना मारतो आहे. जेव्हा तो मारतो त्यांना, हा दाऊद राजा त्याच्या मुलाला सांगतोय, काय सांगतोय बघा. सोलोमन ज्यावेळी बदला घेतो, सोलोमन दाऊद राजा म्हणतो की याने असं असं केलंय, त्याला सोडू नकोस, यांनी दोन लोकांची हत्या केलेली आहे. तर तिथे सोलोमन काय म्हणतो बघ, वाच. इंग्लिश व्हर्शन मध्ये मस्त लिहिले आहे.
हे सर्व त्याच्या पिढ्यांवरती पण येऊ दे. कोणाच्या? जोबच्या पिढ्यांवरती सुद्धा पण येऊ दे. हा पापाचा दंड असा सोलोमन म्हणतो. मराठीमध्ये त्याला एवढं स्पष्टीकरण केलं नाहीये. हालेलुया. त्याला मराठीमध्ये एवढं स्पष्टीकरण केलं नाही. जेव्हा सोलोमन त्याला योबला मारायला पाठवतो की तू असं केलंयस, त्याचा दंड तुला भेटेल. आणि ज्यावेळी तो मारतो तेव्हा हे बोलतो की योबवरती आणि त्याच्या पिढ्यांवरती हे पाप मोजलं जाईल. मर्डर कोणी केलं? योबनी. त्याच्या पिढ्यांवरती पण मोजलं जाईल म्हणून सोलोमन म्हणतो आहे. हालेलुया. आता सोलोमनच म्हणतो का? बघूया येशू सुद्धा काय बोलतो. हालेलुया. मत्ती अध्याय 23 35 ते 36 वाचूया. हालेलुया. म्हणजे त्याचा दोष सुद्धा ज्या व्यक्तीने असे केलेले आहेत कृत्य, त्याच्यावर तो मांडला जाईल. हालेलुया, हालेलुया. म्हणजे सोलोमन सुद्धा तेच बोलतोय, येशू मसीह सुद्धा तेच बोलतोय. सगळ्यात पहिला श्राप काय? भूमीमध्ये जे मेहनत करता तो तुम्हाला आशीर्वाद देणार नाही. तुमची मेहनत तुम्हाला आशीर्वाद देणार नाही. हालेलुया. किती कष्ट करा, आशीर्वाद देणार नाही. एक जागेवर दुसऱ्या जागेवर तुम्ही जात राहाल. दुसरं काय आलं? दुसरा श्राप काय आला? पिढ्यांना पिढ्या वरती तो श्राप राहील. त्याचा दंड जो आहे ना तो पिढ्यांना पिढ्यांना पिढ्यांवरती घेतला जाईल. हालेलुया. तिसरं बघूया, याचे तुम्हाला उदाहरण सुद्धा देतो मी. उत्पत्ती अध्याय 9:6 वाच. जो मनुष्य हत्या करतो, काय लिहिलंय? त्या मनुष्याची पण हत्या मनुष्यच करेल. हालेलुया. समजलं काय बोलतोय? जो मनुष्य हत्या करेल त्या मनुष्याची पण हत्या मनुष्यच करेल, कारण मनुष्य परमेश्वरच्या स्वरूपात बनवला आहे. हालेलुया. गुंडांच्या मुलं माहिती आहे कशा मारतात? गुंडांच्या मुलांना कसं मारलं जातं? ते दुसऱ्यांना मारतात, त्यांना ते कसे मारतात? त्यांनाही मारलं जातं. म्हणून बायबल स्पष्ट सांगतं, ज्या मनुष्यानी हत्या केली, मनुष्यद्वारे हत्या म्हणजे ज्या ज्या पात्राचा वापर केलाय तोच पात्र त्या व्यक्तीवरती इस्तेमाल केला जातो. हालेलुया. तीन क्षेत्र तुम्हाला दिले मी, तीन क्षेत्र जे श्राप चालतात त्यालाही तसाच मारला जातं. सोलोमन त्याला तसाच मारतो जसा त्यांनी त्या दोघा व्यक्तींना मारलं. हत्यारचा वापर केलेला त्याचे हत्यारनी जातो. जो जसा तुम्ही जसा साध्य वापरता मारायला समोरच्या माणसाला मृत्यू दंड द्या म्हणजे मारून टाकायला, तसाच हत्यार व्हायचा. Hallelujah, hallelujah, hallelujah. तुम्हाला माझ्या एक फॅमिलीचे तुम्हाला उदाहरण देतो. बालदीमध्ये असा ग्लास मारल्यावर माणूस मरतो का?
ग्लास असा फेकला, तो ग्लास त्याच्या डोक्यावर लागला आणि तो पडून मेला. त्याच्या घरची स्टोरी, त्याच्या वडिलांचे जे वडील होते ते भाई होते, भाईगिरी करत होते, त्यांनी भरपूर मर्डर केला. हालेलुया, हालेलुया. समजलं ना? मग तो मर्डर करायचा काय करायचा माहितीये का? ते पोक्स वगैरे आहेत ना, चिकन लागून खातात, तसा मारायचा तो लोकांना, मारून टाकायचा. काय झालं, त्याची एक पिढी वाचली, पण तिसऱ्या पिढीला जे लग्न पण झालं नव्हतं वाटतं, 19-20 वर्ष होतं. अशीच भांडणारे तरी माणसाने असं ग्लास फेकला, टाकून लागला आणि त्याला मेला. हालेलुया. म्हणजे जे मनुष्य हत्या करेल ते पिढ्यांना पिढ्या त्याचा श्राप त्या मनुष्यावरती चालत राहील. हालेलुया. आपण जोबचं बघितलं. अजून एक व्यक्ती आहे बायबलमध्ये, ॲब्सलोम माहित आहे ना, दाऊद राजाचा मुलगा माहित आहे किती लोकांना? त्यांनी काय केलं, त्याच्या बहिणीवरती ज्या भावाने बलात्कार केला त्या भावाला काय करतो तो? मारून टाकतो, मारून टाकतो ना. मग त्याचा काय होतं, जर बायबल वाचला असेल त्याचं काय होतं, त्यालाही मारून टाकतो. त्याला युद्धामध्ये मारत नाही, हे वैशिष्ट्य आहे. त्याचे जेव्हा केस त्या झाडामध्ये फसले असते, तो लटकत असतो, त्यावेळी त्याला मारलं जातं. युद्धाचे नियम आहेत, समोरासमोर लढाई होऊन मारले जाते. अशा माणसाला मारत नाही. याने फसून मारलं तेव्हालाही फसून मारलं. हालेलुया. एक हत्या अशी केली जाते आणि स्त्री आणि पुरुष दुसऱ्या प्रमाणे हत्या करतात, ते गर्भपात करून. हालेलुया. जेव्हा एक स्त्री गर्भपात करते, ती पण बायबलच्या प्रमाणे ती काय हत्या. हालेलुया. जर गर्भामध्ये तुम्ही लेकराला मारलं, कुठल्याही व्यक्तीने जर मारलं, त्याच्यावर सुद्धा हा श्राप होतो. हालेलुया. आणि न्यायाच्या दिवशी मला ते परमेश्वरनी दाखवलेलं मला की एखादा व्यक्ती, एखादा स्त्री किंवा एखादा मनुष्य कोणाची हत्या करतो ना, त्याची येणारी पिढी संपवतो तो मनुष्य. त्या पिढ्यांची हत्या केल्याचा हिसाब परमेश्वर त्या व्यक्तीकडनं घेतो, जो व्यक्ती खून करतो किंवा जो व्यक्ती गर्भपात करतो. हालेलुया, हालेलुया. हॉस्पिटलमध्ये काम करणारे जर डॉक्टर अबॉर्शन करत असेल तर काय करणार? काय करणार? सहभागी होणार? सहभागी व्हा, तुमच्यावर आहे. हालेलुया. सावध राहा, पोटासाठी आपला आत्मा विकू नका. हालेलुया. आणि जमिनीसाठी या दुश्मनीसाठी कोणाचाही हत्या करू नका. म्हणून आपल्या परिवारामध्ये तीन क्षेत्र दिली तुम्हाला, तीन क्षेत्र तुम्ही चेक करू शकता की मी मेहनत करते, मेहनतीचा मला फळ भेटत नाही. हालेलुया. सेकंड, माझ्या घरामध्ये कोण असे मेले आहेत का ज्यांना त्याचा मर्डर झाला आहे?
याचा अर्थ आपल्या पिढ्यांमध्ये तशी गोष्ट चालते आहे. हालेलुया. पिढ्यांचा श्राप पण आपल्यावरती आहे, कारण परमेश्वर तर येशू मसीह स्पष्ट बोलतो आहे केन आबेलची हत्यापासून जकारियास ची हत्यापर्यंत तुमच्याकडनं हिशोब घेतला जाईल. हालेलुया. हा क्षेत्र एकदम डेंजरस आहे, कारण वंश आपण संपवतो, न्याय परमेश्वर वंशाचा करणार आहे. हालेलुया. ओके, 1 राजा 2:6 वाचूया. जो अशी हत्या करतो ना, त्याच्या घरामध्ये कधी शांती राहणार नाही, तो शांतीने कधी मरणार नाही. बघ दाऊद राजा काय बोलतो सोलोमनला, जेव्हा बोलतो जोब विषय, हे कोणाविषयी बोलतोय? जोब विषय. दाऊद राजा त्याच्या लेकराला सांगतोय मरायच्या आधी की या जोबच्या काय, जोबला शांतीने मरायला नको देऊ, ह्याचे पिकलेले केस शांतीने मरायला नको देऊ. सोलोमनला सांगतो, आज्ञा देतो ते दाऊद राजा. कारण या व्यक्तीने काय केले, दोन लोकांची काय केले, हत्या केली. हालेलुया.